मंडळी नमस्कार. आजच्या व्हिडिओत सगळ्यांचं स्वागत आहे. आपण Aaradhya paritosh चॅनलवर सध्या शिवलीलामृताच्या सगळ्या अध्यायांच्या कथा ऐकतो आहोत. त्याचबरोबर शिवलीलामृताचे अध्यायही आपण ऐकणार आहात. आज Adhyay 3 मधील कथा आहे. कथेचं नाव आहे कल्माषपाद राजाची कथा. कथा आवडेल तुम्हाला सगळ्यांना याची मला खात्री आहे. Aaradhya paritosh चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. ऐकूया कल्माषपाद राजाची कथा. ही कथा Adhyay 3 मधील आहे. सूत म्हणाला, श्रोते हो, पूर्वी इक्ष्वाकू वंशात मित्रसह नावाचा एक चक्रवर्ती सम्राट होऊन गेला. एके दिवशी मृगयेसाठी गेला असताना त्याच्या हातून एका राक्षसाचा वध झाला. सुडाने पेटलेल्या त्याच्या भावाने मनुष्यरूपात राजाची भेट घेतली. त्याला आपले पाककौशल्य दाखवून त्याच्या प्रासादात आचार्याची नोकरी मिळवली. काही दिवसांनी राजाने कुलगुरू वशिष्ठांना पितृश्राद्धासाठी बोलावून घेतले. ती संधी साधून आचार्याच्या रूपातील राक्षसाने गुप्तपणे नरमांस शिजवले. ते भाज्यांमध्ये मिसळून वशिष्ठांना वाढले. अंतर्ज्ञानी वशिष्ठांना हे कपट तात्काळ समजले. आचार्याच्या कारस्थानाबद्दल त्यांनी राजालाच दोषी ठरवले आणि या दुष्कर्माबद्दल तू राक्षस रूपाने अरण्य संचार करशील, तेथे तुला काहीही खायला मिळणार नाही असा शाप दिला. राजाने चौकशी करण्याआधीच आचारी पळून गेला होता. ऋषींनी अकारण शाप दिला म्हणून संतापलेल्या राजाने त्यांना प्रतिशाप देण्यासाठी हातात पाणी घेतले. तेव्हा पट्टराणी मदयंतीने त्याला अडविले. गुरुला शाप देण्याच्या शिष्याला काहीच अधिकार नाही. तसे झाले तर तुम्हाला कल्पपर्यंत नरक यातना भोगाव्या लागतील असे सांगून तिने त्याला त्या विचारापासून परावृत्त केले.
ते दूषित संकल्पयुक्त पाणी भूमीवर पडले तर ती दग्ध होईल म्हणून राजाने ते पाणी आपल्याच पायांवर टाकले. त्यामुळे त्याचे दोन्ही पाय काळे पडले. तेव्हापासून मित्रसह राजाला कल्माषपाद हे नाव पडले. वशिष्ठांनी त्याला दयाबुद्धीने तू 12 वर्षांनी राक्षस योनीतून मुक्त होऊन पुन्हा राजा होशील असा उशाप दिला. ऋषीशापाने कल्माषपाद भयंकर राक्षस झाला. तो निर्जन अरण्यात संचार करू लागला. तो अहोरात्र भुकेने व्याकुळ असे. एके दिवशी त्याने 12 वर्षांच्या ब्राह्मण पुत्राला पाहिले. तो आपल्या लहानग्या पत्नीसह त्या वनात खेळत होता. राक्षसाने त्याला पकडले आणि त्याच्या पत्नी देखत त्याला खाऊन टाकले. ती ब्राह्मणी शोकावेगाने आक्रोश करू लागली. तिने राक्षसाला शाप दिला, अरे चांडाळा, तू माझे पतिसुख हिरावून घेतलेस. त्या अपराधाबद्दल तुला क्षमा नाही. तू शापमुक्त होऊन घरी जाशील तेव्हा स्वपत्नीच नव्हे तर अन्य कोणत्याही स्त्रीशी संग केल्यास तुला तात्काळ मरण येईल. त्यानंतर ती सती गेली. 12 वर्ष पूर्ण झाल्यावर कल्माषपादास पुन्हा पूर्वीचे रूप प्राप्त झाले. तो नगरात परतला. त्याने ब्राह्मणीच्या शापाची गोष्ट आपल्या स्त्रियांना सांगितली. त्यांच्या दुःखाला पारावारच राहिला नाही. वंशवृद्धीचा प्रश्न होताच. राजाने धर्मशास्त्राला अनुसरून मदयंतीला भोगदान देण्याची विनंती वसिष्ठांना केली. त्यांच्यापासून तिला एक पुत्र झाला. तरी मूळ चिंता तशीच होती. ब्रह्महत्याई पिशाच रूपाने त्याला सतत भेडसावत होती. त्या पिशाच्यापासून सुटका होण्यासाठी राजाने अनेक व्रते केली, दानधर्म केला, पण काहीच उपयोग झाला नाही. बेचैन झालेल्या राजाने गृहत्याग करून वनगमन केले. काही दिवसांनी कल्माषपाद फिरत फिरत मिथिला नगरीजवळ आला. तेथे योगायोगाने गौतम ऋषींची भेट झाली.
राजाने त्यांना आपले दुःख सांगितले व यातून सुटका होण्यासाठी काहीतरी मार्गदर्शन करावे अशी विनंती केली. गौतमानी त्याला गोकर्ण महाबळेश्वराची पावन कथा सांगितली. त्या क्षेत्राचे महात्म्य विशद करताना त्यांनी राजाला एका चांडाळणीच्या उद्धाराची कथा सांगितली. ते म्हणाले, सुमित्रा ही केकय देशातील एका ब्राह्मणाची कन्या. बालपणी वैधव्य आल्यावर ती व्यभिचार करू लागली. ज्ञातीने बहिष्कृत केल्यावर तिने एका श्रीमंत शूद्राशी विवाह केला. ती मद्य मांस भक्षण करू लागली. एकदा तिने बोकड समजून गोवत्साची हत्या केली. या सर्व दुष्कर्मामुळे पुढील जन्मात ती चांडाळीण झाली. ती जन्मजात आंधळी होती. तिने आयुष्यभर हालअपेष्टा सोसल्या. तिला कुष्ठरोग झाला. मग ती गोकर्ण क्षेत्री आली. पुढील जन्मी तिथे एका शिवरात्रीस उपोषण, जागरण व अनायसे शिवपूजन घडले. त्या पुण्यप्रभावाने ती शिवलोकी गेली. गौतमाच्या आज्ञेनुसार कल्माषपादही गोकर्णास गेला. तेथे मनपूर्वक शिव आराधना करून तो ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त झाला. त्याला शिवलोकी गती मिळाली. अशी ही कल्माषपाद राजाची कथा Adhyay 3 मध्ये आहे. हा अध्यायही तुम्ही काही दिवसांनी या चॅनलवर नक्की ऐका. तसंच गजानन विजय, नवनाथांच्या कथा, कृष्णाच्या कथा, त्याच्यानंतर भगवद्गीतेचे काही अध्याय, दासबोध क्रमशः असं हे सगळं काम या Aaradhya paritosh चॅनलवर चाललेलं आहे. अतिशय पुण्यदायी काम आहे. मला खात्री आहे की Aaradhya paritosh चॅनलवरचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला शांती, समाधान आणि सुख देणार आहे. तेव्हा सगळ्यांनी व्हिडिओ नक्की ऐका आणि जीवनात आनंदाचा मार्ग तुम्हाला सापडेल यात मला जरासुद्धा शंका नाही. धन्यवाद.